amravati जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी परिसरात शुक्रवार पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी ढगफुटी सदृश मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर अगदी काही वेळातच तीनही गावे पाण्यात बुडाले आहेत. जिकडे तिकडे पाणी. दुपारी तीन वाजेच्या सुमारास विजेचा जोरदार कडकडाट झाला आणि मुसळधार पाऊस कोसळला. हा हा पाऊस इतका वेगात बरसला की काही मिनिटातच ब्राह्मणवाडा थडी, माधान आणि सोनोरी हे तिन्ही गावं पाण्याखाली आलेत. या पावसानं अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाले. या पावसामुळे शेतातील तूर, सोयाबीन, कापूस व भाजीपालाही खरडून गेला. मुसळधार पावसामुळे माधान, सोनोरी या गावात अनेकांच्या घरात पाणी शिरलं असून पुरात अनेक जण अडकले आहेत. दरम्यान या तीनही गावात बचाव पथक जा दाखल झालं आणि पुरात अडकलेल्या कुटुंबांना तातडीने मदत पुरवण्यात आली आहे. अचानक झालेल्या या जोरदार पावसामुळे जणू ढगफुटीच झाली असं वाटत होतं. गावात मुसळधार पाऊस बरसल्याने नदीलाही पूर आला आणि गावातून कंबरभर पाणी वाहत होते. ADHYAYAN SAMACHAR live, Chandur Bazar.